नमस्कार, स्वाभिमानी न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. मका पिकाला हमीभाव द्या, शेतकरी पुत्र ईश्वर पाटील यांच्या नेतृत्वात धुळे जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन. जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन संघटनेचे धुळे जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर आंदोलन. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर धुळ्यात झाली भाजपा युवा मोर्चाच्या प्रदेश सरचिटणीस योगेश मैंद यांच्या उपस्थितीत आढावा बैठक. आदर्श कॉलनी गवडीवाडा देवपूर धुळे येथे झाली समाजवादी पार्टीचे उमेदवार इर्शादभाई जागीरदार यांची जनसंवाद बैठक. आता जाणून घेऊया बातमीपत्र विस्ताराने. केंद्र शासनाकडून मका पिकाला हमीभाव बावीसशे पंचवीस रुपये असून धुळे जिल्ह्यात देखील शासनाने मका पिकाला हमीभाव देऊन जिल्ह्यात हमीभाव केंद्र सुरू करावे अशी मागणी शेतकरी पुत्र ईश्वर पाटील यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांनी केलेली असून त्या संदर्भात आज धुळे जिल्हा अधिकाऱ्यांमार्फत राज्याचे मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी शेतकरी पुत्र ईश्वर पाटील यांच्यासह अभिलाल पाटील, शांतीलाल पावरासह शेतकरी उपस्थित होते.
धुळे जिल्हा माननीय श्री रविकांत तुपकर शेतकरी नेते यांच्या मार्गदर्शनानुसार आज आम्ही शेतकऱ्यांचा जो धुळे जिल्ह्याचा मका उत्पादक आहे त्या मका उत्पादक शेतकऱ्यांना केंद्र शासनाचा हमी भाव बावीसशे पंचवीस रुपये असून आज हल्ली मार्केट कमिटीमध्ये तेराशे ते चौदाशे ते पंधराशे दरम्यान शेतकऱ्यांचा मका विक्री होतोय. या शेतकऱ्यांच्या मकाला केंद्र शासनाच्या व राज्य शासनाने पुढाकार घेऊन शेतकरी मका खरेदी केंद्र सुरू करावे या मागणीसाठी आम्ही धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आज माननीय श्री जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आपल्याला एक गोष्ट सांगू इच्छितो की ही न्यायव्यवस्था कायकांची रखेल झाली, ही संसद देखील इजळ्यांची हवेली झाली. मी माझ्या व्यथा मांडू कोणाकडे, कारण इथली न्यायव्यवस्था भ्रष्टतेने रंगीन झाली. हा लोकशाही अण्णाभाऊ साठेंचा जो त्यांचा अनुभव आहे, त्यांनी त्या त्यांच्या आत्मचरित्रात लिहिलेलं आहे. आज आमच्या शेतकऱ्यांना असंच वाटतंय की न्यायव्यवस्था कोणीतरी ही भ्रष्टहीन रंगीतनी रंगीन झालेली आहे, कारण की शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडण्याचं काम या राज्य शासन व केंद्र शासन करीत आहे. आमचे धुळे जिल्ह्यातील जे लोकप्रतिनिधी असतात, खासदार असो आमदार असो, यांना आम्ही आमच्या निवेदनातून विनंती करतो की साहेब, आपण केंद्र शासनाचे प्रतिनिधी असून केंद्र शासनामध्ये शेतकऱ्यांना हमी भाव मिळण्यासाठी व शेतकऱ्यांना हमी सुधार केंद्र केंद्र सुरू करण्यासाठी मागणी करावी, एवढं आज आम्ही निवेदन दिलेलं आहे.
चाळीस हजार कोटींच्या देयकांसाठी शासनाविरोधात कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनने एल्गार पुकारलेला असून दिनांक तीस सप्टेंबरपासून बेमुदत संप पुकारलेला आहे. दरम्यान राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक आंदोलन करण्यात आलेले आहे. धुळे जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनने धुळ्यात आंदोलन करून कलेक्टर आणि अधीक्षक अभियंत्यांना वरील मागण्यासंदर्भात निवेदन दिले. यावेळी निवेदन देण्यासाठी कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे सर्वच पदाधिकारी मोठ्या संख्येने आजच्या या आंदोलनात सहभागी झाले होते.
कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन अखिल महाराष्ट्रीय कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन, धुळे जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन, धुळे जिल्हा मजूर फेडरेशन, धुळे सुशिक्षित बेरोजगार इंजिनियर सर्व संयुक्तिक शासनाला निवेदन व एक दिवसाचं आंदोलन ठेवलेलं आहे. गेल्या तीन वर्षापासून चाळीस हजार कोटीचं आजपर्यंत देयके थकलेले आहे, त्याच्यामुळे ठेकेदार बेजार झालेला आहे व शासनाला आम्हाला जाग जागृत करायचं आहे. येणाऱ्या काळात पुन्हा बेमुदत आंदोलन करू जर फरक नाही पडला. निवेदन देतो आहे आणि महाराष्ट्रावर पूर्ण सर्व जिल्ह्यांमध्ये आज सर्वजण आंदोलन करतात.
विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता केव्हाही जाहीर होऊ शकते, त्यामुळे भारतीय जनता युवा मोर्चाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आतापासूनच वेगाने कामाला लागावे. भाजपा व महायुतीचे सरकार काम घरोघरी आणि युवा वर्गापर्यंत पोचावे असे आवाहन भाजपा युवा मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस योगेश मैन यांनी आज बैठकीत केले. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने भारतीय जनता युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेशतर्फे आयडिया फॉर विकसित महाराष्ट्र अभियान राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मार्गदर्शनात व भाजपा प्रदेश महामंत्री व युवा मोर्चाचे प्रभारी विक्रांत पाटील, प्रदेशाध्यक्ष अनुप मोरे यांच्या सूचनेनुसार राबविले जात आहे. त्यानुसार आज धुळे लोकसभा क्षेत्राची महत्त्वपूर्ण बैठक धुळे शहरातील राम पॅलेस येथे आयोजित करण्यात आली होती. दरम्यान या बैठकीला भाजपा युवा मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस योगेश मैन, प्रदेश उपाध्यक्ष तथा उत्तर महाराष्ट्र समन्वयक किरण बोराडे, प्रदेश उपाध्यक्ष तथा धुळे शहर व ग्रामीण प्रभारी चंद्रशेखर अग्रवाल यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान भाजपा युवा मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष आकाश परदेशी, सूरज देसले, पंकज धात्रक, सचिन पाटील यांच्यासह भाजपा युवा मोर्चाचे सदस्य पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण काही त्यांना प्रत्युत्तर देऊ शकलो नाही. त्यांनी तसेच फेक नरेटिव्ह परत आत्ता राबवण्याचा चाललेला आहे. आणि या सगळ्या गोष्टींना तोड देण्यासाठी आपण युवा मोर्चा एक सक्षम रीते एक चांगल्या संघटनात्मक ताकद ही निर्माण करून आपण खालपर्यंत ज्यावेळेस उतरू ऍक्टिव्हिटी करणारे एक दोन मोर्चे एक बेसिक आहे, एक महिला मोर्चा, एक युवा मोर्चा आहे. भाजपाची जी शक्ती आहे, जे युवक खाली उतरतात, सगळी आंदोलनं करतात, कार्यक्रम करतात, युवा मोर्चाची प्रमुख भूमिकेमध्ये असतो नेहमी. एक नेहमी या विषयांमध्ये आपण नेहमी सिंहाचा वाटा, आपल्याला इलेक्शन असो किंवा इतर कॅम्पेन्स असो, आपला सिंहाचा वाटा युवा मोर्चाचा असतो. आपण या ठिकाणी नवीन मतदारांचे कॅम्पेन्स घेतले, आपण विविध आंदोलनं करतो, आपण विविध प्रश्न युवकांपर्यंत पोहोचवतो, विद्यार्थी विभागाच्या माध्यमातून आपण विद्यार्थ्यांची मदत करतो, त्यांच्या काही घडामोडी असतात त्यांचे कार्यक्रम घेतो. आपण मागील काही कार्यकाळामध्ये आपण विद्यार्थ्यांसाठी फ्रीमध्ये आपण त्यांचे काही क्लासेस वगैरे आपण ऑनलाईन याच्यावरती राबवलेले होते. महाराष्ट्रामध्ये साडेतीन चार लाख विद्यार्थी त्याच्यामध्ये समाविष्ट झाले, नोंदणी झाल्या आणि त्यांना ज्या ज्या ठिकाणी म्हणजे दहा दहा पंधरा पंधरा हजार रुपयाचे हे क्लासेस असतात, तर या ठिकाणी आपण फ्रीमध्ये त्यांना या सुविधा उपलब्ध करून दिलेल्या होत्या.
मोर्चा धुळे शहर आयडिया फॉर विकसित महाराष्ट्र या संदर्भात आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीत योगेशदादा माईन महामंत्री, किरणजी बोराडे उपाध्यक्ष, प्रदेश उपाध्यक्ष, चंद्रशेखरजी अग्रवाल, मेघराज मयूर मेघराज, यशजी बलकवडे, विराजजी मुळे हे प्रदेश पदाधिकारी आमचे उपस्थित होते. या संदर्भात यांच्या माध्यमातून धुळे शहरात आगामी निवडणुकीत विधानसभेत कसं काम करायचं आहे या रूपरेषा आखून या संदर्भात आम्हाला कामाचं नियोजन सांगितलं. येत्या निवडणुकीत आपलं शीट कसं निवडून येईल आणि भाजपाचा आमदार आपला कसा होईल या संदर्भात पण त्यांनी सुचवलं. तर येऊन सर्व पदाधिकाऱ्यांना जो कोणी उमेदवार देतील त्याचं काम एकनिष्ठेने करून आपला पदाधिकारी निवडून आण, आपला आमदार निवडून आणणे. आम्ही आयडिया फॉर विकसित महाराष्ट्राच्या संदर्भात आता अकरा लोकांची टीम पर बूथवर रोज एक अकरा लोकांची बाईक रॅली काढणार आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी बूथ धुळे शहरात आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी बूथवर युवा मोर्चा रोज एक अकरा लोकांची टीम घेऊन झेंडे, पक्षाचे झेंडे घेऊन मिरवणूक काढणार आहे. त्याच त्याच नंतर एक युवा वर्गाला भेटणं, आता एक्झाम्पल कुठं ग्राउंडवर मॅचेस चालू आहे तिथं जाऊन क्रिकेट चालू आहे तिथं जाऊन भेटणं, जिममध्ये जाणं, आखाड्यात जाणं, या असा युवांशी संवाद करणार आहे आम्ही युवा मोर्चा. आणि ग्राउंड लेवलला सर्व बैठकी घेऊन ही पक्षाची रूपरेषा राहील.
धुळ्यातील आदर्श कॉलनी, गवळीवाडा, देवपूर, सर्वोदय कॉलनी येथे आज इंडिया आघाडी समाजवादी पक्षाचे धुळे शहर विधानसभेचे उमेदवार इर्शादभाई जागीरदार यांची जनसंवाद बैठक आयोजित करण्यात आलेली होती. दरम्यान आजच्या या जनसंवाद बैठकीत येथील नागरिकांनी परिसरातील मूलभूत समस्या संदर्भात इर्शादभाई जागीरदार यांच्याकडे व्यथा कथित केल्या. दरम्यान आजच्या या बैठकीला इर्शादभाई जागीरदार यांनी येथील नागरिकांना विविध समस्या भविष्यात सोडवण्यात येतील असे आश्वासन दिले. यावेळी बैठकीसाठी इर्शादभाई जागीरदार यांच्यासमवेत गुड्डू काकर, उमेश रावसाहेब महाले, संजय आहिरे सह परिसरातील महिला पुरुष मोठ्या संख्येने आजच्या या जनसंवाद बैठकीसाठी उपस्थित होते.
चांगल्या प्रमाणे यश मिळवलं. जयाताई साळुंके, संजय मामा आहिरे, उमेश भाऊ महाले, आमचे युवकचे अध्यक्ष तेजस रणसिंग, उपस्थित असलेले सर्व माझे माता भगिनी, तरुण मित्रांनो, ज्येष्ठ मार्गदर्शक आणि या परिसरातले सर्व लोकांना मी या ठिकाणी नमस्कार करतो सर्वप्रथम आणि आपल्याला सांगतो की आज हे जनसंवाद बैठक घ्यायचं म्हणजे कारणाची सुरुवात मी हे करतो.
की सर्वप्रथम मी समाजवादी पार्टीचे अध्यक्ष अखिलेश यादवजी आणि अबू आझमी साहेबांचा आभार व्यक्त करतो की त्यांनी मला इंडिया अलायन्स महाविकास आघाडीतून उमेदवारी दिली, ज्यामुळे मी धुळे शहराचं येणाऱ्या विधानसभेत आपले बहुमूल्य आशीर्वाद रूपी मतं घेऊन प्रतिनिधित्व करू. मी आपल्याला एक गोष्ट सांगू इच्छितो की मी दोन वर्षापूर्वी म्हणजेच बावीस जुलै दोन हजार बावीस ला बोरवेल करायचा एक उपक्रम आपल्या हातात घेतलं. सोळा वर्ष धुळे शहराची सेवा करत असताना लोकांनी माझ्यावर केलेलं प्रेम आणि जे शहराने मला आपुलकीची वागणूक दिली, तर आपलं काहीतरी शहराला देणं लागतं आणि ह्याच्यातून मी जी पाण्याची टंचाईची आपली अडचण आहे तर त्याच्यात मी बोरवेल करायचा निर्णय घेतला आणि त्या निर्णय घेतल्यावर देवाच्या कृपेने आजपर्यंत मी दोनशे साठ बोरवेल केले. त्याच्यातले जवळजवळ दीडशे ते एकशे साठ बोरिंग हे आपल्या मंदिरांना केले आणि त्यामुळे धुळे शहरात यावर्षी दुष्काळ असताना सुद्धा पाण्याची थोडेफार प्रमाणात जी टंचाई भागत होती ते त्याच्यामधून त्याच्या माध्यमातून बोरिंगचे ते काही प्रमाणात सोडवण्यासाठी मदत झाली. मी आज हे निर्णय घेतला, जेव्हा धुळे शहरात फिरत होतो तर अनेक धुळे शहरामधले प्रश्न वर्षानुवर्ष तसेच प्रलंबित आहे आणि ते प्रश्न प्रलंबित असल्यामुळे मी निर्णय घेतला की आपल्याला लोकांकडून आशीर्वाद रूपी मतं घेऊन लोकांचं प्रतिनिधी म्हणून महाराष्ट्राच्या विधानसभेत जायला पाहिजे. पण माझे जे विचार होते ते शाहू, शिव, फुले, आंबेडकर, आझाद हे विचारधारा होती. छत्रपती शिवाजी महाराजांची विचारधारा आमच्यापाशी होती आणि त्या विचारधारेला कुठंतरी आम्ही ज्या पक्षात होतो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, ते भाजप बरोबर आघाडीत असल्यामुळे आम्हाला कुठेतरी त्या विचारांची आम्ही लांब जातोय, दुर्वत जातोय असं आम्हाला वाटल्यामुळे आम्ही निर्णय घेतला की समाजवादी पक्षामध्ये आम्ही प्रवेश करायचा. आणि त्याच्यात जे माझ्या मनाला दोन गोष्टींचं दुःख झालं ज्यावेळेस हे पक्ष सोडायचं वेळ आली, त्याच्यातली सर्वप्रथम आहे की महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात बाणकोट किल्ल्यावर पडला आणि त्याच्या आरोपींना अटक करण्यासाठी सरकार टाळाटाळ करत होती आणि आज पण आपण बघतोय की ते अटक झाल्यावर अशी काही ठोस कारवाई त्यांच्यावर झाली नाही.
याचबरोबर स्वाभिमानी न्यूज चॅनलचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढील प्रसारणात. तोपर्यंत नमस्कार.